जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार आणि गेवराई पायगाव या गावाचे सरपंच मंगेश साबळे यांनी लोकसभेचा अपक्ष फॉर्म जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जमा केला आहे. त्यांनी फॉर्म भरल्याच्या नंतर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना त्यांनी विद्यमान खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्यावरही भाष्य केलेलं आहे.
उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे, काय नेमकं काय भावना आहे?
नक्कीच आज अर्ज दाखल केला आहे. 4 जूनला गुलाल आम्हीच घेणार आहोत.
काय वाटतं तुम्हाला, दानवेंसमोर तुम्ही एक आव्हान उभं करणार आहात, कशा प्रकारचं हे आव्हान असणार आहे, त्यासाठी तुमची रणनीती काय असणार आहे नेमकी?
दानवेंसमोर आम्ही आव्हान उभं करणार नाही आहोत. दानवेंना मागच्या 25 वर्ष जनतेने एक आपला नोकर म्हणून त्या लोकसभेमध्ये पाठवलं होतं. मात्र हे मालक होऊन बसले, यांनी यांचे घरं भरले, यांच्या पोरांना आमदार केलं, यांच्या सुनांना जिल्हा परिषद सदस्य केलं. हे विसरूनच गेले की मी जनतेचा सल्लागार आहे, मी जनतेकडनं पगार घेतो. मात्र आता कुठेतरी जनतेला जाणीव असलेली, जनतेची जाणीव असलेला, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, गोरगरिबांची जाणीव असलेला माणूस या ठिकाणी जनतेने उभा केला आहे आणि जनतेच्याच पुरस्कृत या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे आव्हान वगैरे काय नाही, सहज आपलं सीट या ठिकाणी निघून जाईल.
निवडणुकीसाठी तुमची तयारी कशी असणार आहे नेमकी?
निवडणुकीसाठी काय तयारी, आता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, जनतेमध्ये जायचं, प्रचार प्रसार करायचा, तरुण मित्रमंडळांना सोबत घ्यायचं, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करायचा आणि सगळं साहित्य त्यांचं मात्र मतदान आपल्याला करून घ्यायचं.
आज तुम्ही भव्य रॅलीची काढली होती, काय सांगणार त्या रॅलीबद्दल, कारण मोठ्या तरुणांचा तुम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे.
मी आवाहन केलं होतं मित्रांना की बा ज्यांना शक्य होईल त्यांनी या, तर बऱ्यापैकी तरुण मित्रमंडळ प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आले. तरुण मित्रमंडळांचं प्रेम आहे, ज्येष्ठ नागरिकांचं प्रेम आहे, समाजाचं प्रेम आहे, 18 पगड जातीमधील युवकांचं, सुशिक्षित युवकांचं प्रेम आहे आणि त्याच्याच खातीर आम्ही ही निवडणूक लढवतो.
मंगेश साबळे यांनी श्री क्षेत्र राजूर गणपती ते जालना अशी रॅली काढली होती. ही रॅली जालन्यामध्ये पोहोचली होती आणि तिथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाताना या ठिकाणी मंगेश साबळे यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि माध्यमांशी संवाद साधल्यानंतर या ठिकाणाहून मंगेश साबळे आपला लोकसभेचा अपक्ष फॉर्म आहे जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे भरण्यासाठी रवाना झाले. त्यानंतर इथून हा जमाव पोलिसांनी पाठीमागे यांना जाण्यास सांगितलं किंवा साईडला उभे राहा असं सांगितलं.